आता बातमी राजकीय वर्तुळातून आहे. एकनाथ शिंदे ज्या नगरविकास खात्याचे मंत्री आहेत त्या नगरविकास खात्याची चांगलीच शाळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. नगरविकास खात्याच्या कारभारावर देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली. फडणवीस हे एकनाथ शिंदे यांच्यावर नाराज असताना ठाकरे गटानं देवेंद्र फडणवीस यांना एक आव्हान दिलंय. हिंमत असेल तर नगरविकास मंत्र्यांना बडतर्फ करा आणि महाराष्ट्रामध्ये नवा पायंडा पाडा असं आव्हान ठाकरे गटानं दिलंय. मात्र देवेंद्र फडणवीस यांची नगरविकास खात्यावरची नाराजी नेमकी का आहे पाहूयात.
सरकारमध्ये ऑल is not वेल. शिंदेंच्या नगरविकास खात्यावर मुख्यमंत्री नाराज. हिंमत असेल तर शिंदेंना बडतर्फ करा, ठाकरेंचं आव्हान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नवी धुसफूस सुरू झाली आहे. ती नगरविकास खात्याच्या गोगलगाईच्या चालीनं चाललेल्या कारभारावरून. केंद्राच्या विविध योजना राज्यात नगरविकास खात्याच्या माध्यमातून राबवल्या जातात. त्या योजना प्रभावीपणे आणि वेगानं राबवल्या जात नसल्याचा फडणवीसांचा आक्षेप आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नगरविकास खात्याची बैठक घेतली. केंद्र सरकारच्या विविध योजना नगरविकास खातं प्रभावीपणे राबवू शकलेलं नाही. नगरविकास विभागाअंतर्गत असलेल्या अमृत 2.0 योजनेअंतर्गत कल्याणकारी योजना राबवायला प्रचंड उशीर झाला. अमृत 2.0 अंतर्गत राज्याला 9,000 कोटी मिळाले होते. 2021 मध्ये मिळालेला हा निधी योजनांसाठी 2026 पर्यंत प्रभावीपणे वापरायचा आहे. अमृत योजनेअंतर्गत सर्व योजना निश्चित मुदतीत पूर्ण व्हायला हव्या. केंद्राकडनं मिळालेल्या निधीचा पूर्ण उपयोग करून या सगळ्या योजना 31 मार्च 2026 पूर्वी पूर्ण झाल्या पाहिजेत, असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. या बैठकीला नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे उपस्थित नसल्याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी नगरविकास खात्याच्या कारभारावर नाराजी व्यक्त केल्याबद्दल नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंना विचारताच ते म्हणाले, महाराष्ट्र नंबर 1 आहे.
अरे बाबा, नगर विकास खातं असेल, इतरही खाती आहेत. महाराष्ट्र आज नंबर 1ला आहे. महाराष्ट्रामध्ये उद्योग येत आहेत, इन्व्हेस्टमेंट येते आहे. महाराष्ट्राचा GDP number 1ला आहे. महाराष्ट्रामध्ये स्टार्टअप नंबर 1ला आहे. आणि 2.5 वर्षाचा कारकीर्द आपण पाहिलेली आहे. आता देवेंद्रजींची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. या ठिकाणी आमची महायुतीची पहिली इनिंग आपण पाहिली आहे. विकासाच्या मुद्द्यालाच आम्ही पुढे घेऊन गेलो. त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनेच आमची टीम आहे.
मुख्यमंत्र्यांकडे नगरविकास खातच नाहीये.
उपमुख्यमंत्र्यांच्या नगरविकास खात्यावर मुख्यमंत्री नाराज असल्याची माहिती आहे. केंद्राच्या योजना राबवण्यात नगरविकास खातं मागं आहे असा
ती माहिती धादांत खोटी आहे.
महायुतीमध्ये ऑल is not वेल असल्यानं ठाकरे गटानं मात्र टीकेची संधी सोडली नाही. ठाकरे गटानं निशाणा साधला एकनाथ शिंदेंवर, तर आव्हान दिलंय मुख्यमंत्र्यांना.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भ्रष्टाचाराचं नाव काढल्यावर त्यांचा आत्मा तीळ तीळ तुटतो. भ्रष्टाचार असा काढतात, त्याचा काढतात, 50 वर्षापूर्वीचा काढतात. अरे तुमच्या नाकासमोर एक वर्षात भ्रष्टाचार सुरू आहे, तो काढा. नगरविकास मंत्र्यांना बडतर्फ करा आणि महाराष्ट्रासमोर एक नवा पायंडा पाडा.
डिसेंबरमध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं, त्यानंतर पुढच्या 2 महिन्यातच महायुतीत विशेषतः सेना भाजपमध्ये कुरघोड्या सुरू झाल्या. रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपद, शिंदेंच्या मंत्र्यांच्या PA OSDंची बराच काळ रखडलेली नियुक्ती, ST महामंडळाच्या अध्यक्ष आणि सचिव पदावरून राजकारण, अधिकारी परस्पर निर्णय घेत असल्यानं उदय सामंतांचं अधिकाऱ्यांना पत्र, मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची वेगवेगळी वॉर रूम, शिंदे गटाच्या आमदारांचे आणि नेत्यांचे समोर आलेले व्हिडिओ, अशी ही कुरघोड्यांची यादीच आहे. आता पुन्हा मुख्यमंत्र्यांनी शिंदेंच्या नगरविकास खात्यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यावर एकनाथ शिंदेंनी उत्तर देणं टाळलंय. मात्र येत्या काळात पुन्हा कुरघोड्यांचं राजकारण रंगणार अशी चिन्ह सध्या तरी दिसत आहेत. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.